इगतपुरी तालुक्यातील घोटी काळुस्ते मार्गावरील काम चुकीच्या दिशेनं सुरू असून आजूबाजूच्या 20 ते 25 गावांमधील नागरिकांची या कामामुळे गैरसोय आणि अडचण निर्माण होत आहे. याबाबत पंचायत समिती सदस्य आणि शिवसेनेचे गटनेते विठ्ठल लंगडे यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्याकडे दाद मागितली होती. या पार्श्वभूमीवर खासदार हेमंत गोडसे यांनी दखल घेत या मार्गावर चुकीच्या पद्धतीनं सुरू असलेल्या भुयारी मार्गाची पाहणी केली. कंपनीनं नागरिकांच्या तक्रारींची दखल घ्यावी आणि परिसरातील नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना खासदार गोडसे यांनी समृद्धीच्या अधिकाऱ्यांना दिल्यात.
प्लॅनिंग करत असताना किंवा जागेवर काम करत असताना अनेक गोष्टींच्या अडचणी या ठिकाणी जाणवल्या आणि त्यामुळं स्थानिक लोकांना अनेक गोष्टी च्या समस्यांना सामोरं जावं लागते. खास करून या ठिकाणी जो अंचनगाव ते घोटीला जो रस्ता जातोय त्यामध्ये तो रस्ता भलतीकडं आणि त्याचा अंडरपास भलतीकडं, आणि म्हणून भविष्य काळामध्ये हा जो रस्ता आहे हा जवळजवळ 40 गावांना जोडणारा रस्ता आहे. उद्या विकास कामं होत राहणार आहे, परंतु यांनी जर अशा प्रकारे बांधकामं केली तर कायमस्वरूपी या लोकांच्या जाण्यायेण्याची समस्या त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून 90% 90 डिग्री अँगलमध्ये तो रस्ता गेल्यानंतर गाड्या जातील कशा, ॲक्सिडेंट्स पुढं भविष्यात होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून त्यासाठी नवीन एक या ठिकाणी पुन्हा एक इन आउट असा अंडरपास द्यावा अशी स्थानिकांची मागणी आहे. त्यानंतर सर्व्हिस रोड जे आहेत, सर्व्हिस रोडमध्ये देखील त्यांनी खूप कमी अंतरावरतीच ते सर्व्हिस रोड बंद केलेले आहेत आणि म्हणून इतर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये जाण्यासाठी किंवा दळणवळणासाठी तो सर्व्हिस रोड नदीपर्यंत आणि इकडं देवळापर्यंत राहावा अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आहे. कारण रस्ते ॲक्वायर, समृद्धीची जागा ॲक्वायर झाल्यानंतर इतर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमाल व्हायचा विषय असेल किंवा शेती करण्याचा विषय असेल यासाठी जाण्यायेण्यासाठी रस्ता आवश्यक आहे. त्यानंतर जे काही पाण्याचे पाईपलाईन गेलेले आहेत, ग्रामपंचायतची पाईपलाईन असेल किंवा शेतकऱ्यांच्या पाईपलाईन असेल, जोपर्यंत त्यांना पर्यायी व्यवस्था देत नाही तोपर्यंत पहिली जी व्यवस्था चालू व्यवस्था आहे ती बंद करणं अयोग्य आहे. आणि म्हणून त्यांनी तो पहिला पर्यायी रस्ता, पर्यायी मार्ग त्यांना त्या पाईपलाईनसाठी द्यावा अशी देखील मागणी बऱ्याचशा लोकांची आहे. त्यानंतर आपल्या काही लोकांचे ब्लास्टिंग करताना घरांना तडे गेले, त्यांची देखील तक्रारी केली आहेत की आम्हाला नुकसान भरपाई मिळावी. त्याच्यासाठी त्याची देखील आपले MSRDCचे डेप्युटी इंजिनियर सोयगावकर साहेब यांना या ठिकाणी सर्वच विषय या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेले आहेत. आणि जोपर्यंत हे विषय क्लिअर होत नाही तोपर्यंत हे समृद्धीचं काम बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला.
याबाबत घोटी काळुस्ते मार्गावरील सुरू असलेलं भुयारी मार्गाचं काम चुकीचं होत असून या ठिकाणी अपघातही वाढणार असल्यानं भुयाराचे काम थांबवून मोठा पूल बांधण्यात यावा, तसेच देवळे आणि नांदगाव सदोच्या दरम्यान समृद्धी महामार्गाच्या बाजूनं सर्व्हिस रोड देण्यात यावा. यामुळे परिसरातील शेतकरी आणि त्यांच्या जनावरांची जाण्या येण्याची सोय होणार आहे. या मार्गाच्या कामामुळे यंत्रणा, अवजड वाहनं आणि मोठी यंत्रसामुग्री यांच्या वाहतुकीमुळे परिसरातील रस्ते उद्ध्वस्त झाले असून हे रस्ते कंपनीनं नवीन बनवून द्यावेत, अशा मागणीचं निवेदन पंचायत समिती सदस्य समृद्धीचे काम करणाऱ्या यंत्रणेच्या अधिकाऱ्यांना दिलंय. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, तालुका प्रमुख भगवान आडोळे, चेअरमन ज्ञानेश्वर लहाणी, सभापती रघुनाथ तोकडे, संपतराव काळे, नंदलाल भाकडे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख बाळा गव्हाणे, सरपंच वनिता गवारी, उपसरपंच सतीश गव्हाणे, अनिरुद्ध घारे, रामदास गव्हाणे, नंदू माळी, उपसरपंच कैलास कडू, लालू दुभाषे, नामदेव गव्हाणे, गोरख कडू, राजाराम गव्हाणे, देवीदास लंगडे, अनिल लंगडे, दशरथ घारे, नामदेव गव्हाणे, उत्तम गव्हाणे, अंकुश कडू, दिलीप माळी, नितीन गव्हाणे, पोपट लंगडे, मंगेश शिंदे, जनार्दन लंगडे, पंढरी घारे, शिवाजी लंगडे, विक्रम दुभाषे, फुलचंद कडू, पिंटू गोईकणे, गोरख हाडके, मच्छिंद्र कडू, जयराम खडके, मारुती आघाण, गणेश लंगडे हे उपस्थित होते. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.